श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मी माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या माहितीला सुरुवात करते. स्वामी सेवा म्हटलं की काही लोक नियमांना भरपूर घाबरतात आणि स्वामी सेवेमध्ये येण्या अगोदरच स्वामी खूप कडक आहेत, स्वामी सेवेमध्ये आपल्याला असे नियम पाळावे लागतात, हे करावं लागतं, ते करावं लागतं आणि त्यांची इच्छा असून देखील स्वामी सेवेमध्ये येत नाही आणि स्वामी महाराजांची सेवा करत नाही किंवा मग स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत असेल किंवा कोणतेही पारायण असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल, ह्याच्यासाठी देखील आपल्याला भरपूर नियम पाळावे लागतात, अगदी कडक नियम पाळावे लागतात असे आपल्या मनामध्ये येते आणि त्याच्यामुळे आपण कुठलीही स्वामी सेवा पारायण करत नाही. तर सर्वात प्रथम मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते की देव आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारची शिक्षा देत नाही. आपल्याला अमुक एक व्यक्तीने अशी सेवा कर असे म्हटलेले आहे, दुसऱ्याने तशी सेवा कर असे म्हटलेले आहे, मग आपण एकमेकांचे ऐकून सेवा केलेली आहे, पारायण केलेलं आहे, आपण काही नियम देखील पाळलेले आहेत, परंतु काही नियम काही सेवा करताना आपल्याकडून पाळले गेले नाहीत, काही सेवा आपल्याकडून बरोबर झालेली नाही, स्वामींची सेवा आपल्याकडून आपल्या निष्काळजीपणाने काहीतरी कुठेतरी चुकलेलं आहे, तर आपण ही भीती नक्कीच मनामध्ये ठेवायची नाही. बघा, प्रत्येक देवी देवता, प्रत्येक देव हे अगदी महाराज देखील हे भक्तीचे भुकेलेले आहेत, म्हणून आपण जी काही सेवा करतोय अगदी मनाने, अगदी निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने, श्रद्धेने आणि विश्वास ठेवून आपण जी सेवा केली आहे, पारायण केलेले आहे, याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच आपल्या पदरामध्ये मिळते. आणि असे आपण अजिबात आपल्या मनामध्ये देखील आणायचे नाही, कुठल्याही प्रकारची भीती देखील आपण बाळगायची नाही. माझ्याकडून कोणती ना कोणती चूक झाली आहे, मग ह्याच्यासाठी माझं काहीतरी वाईट होईल, ह्याचे दुष्परिणाम मला भोगावे लागतील. बघा, कोणताही देव, कोणतीही देवी, कोणतेही स्वामी, कोणतेही महाराज आपल्याला कोणत्याही प्रकारची आपल्याला शिक्षा देत नाहीत. देव स्वामी कधीही कोणाचे वाईट करत नसतात. बघा, आपल्याबरोबर जे काही वाईट होतंय, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर संकट अडीअडचणी येत आहेत, तर ते सर्व काही आपल्या कर्माचा भाग असतो. त्यामुळे आपल्याला आपले कर्म ही नेहमी चांगली ठेवायची आहेत. तुम्हाला जर माहीत आहे किंवा न माहीतपणे देखील तुमच्याकडून काही चूक झालेली आहे तर देव तुम्हाला शिक्षा देणार नाही, फक्त तुमचे कर्म या ठिकाणी वाईट होणार आहेत आणि तुमचे कर्म जर वाईट झाले तर तुम्हाला ह्याचे भोग देखील वाईटच भोगावे लागणार आहेत. आणि आपले जे कर्म आहेत ते भोग आहेत ते आपल्याला भोगण्यासाठी, फेडण्यासाठी कर्म हे आपल्या समोर नक्कीच उभे राहते. मग मला ह्या ठिकाणी तुम्ही सांगा की ह्या ठिकाणी देव मध्ये आले का? तर नाही, ह्या ठिकाणी आपले कर्मच आपल्या पाठीशी पुढे उभे राहतात आणि त्याच्यामुळे काही वाईट कर्म आहेत आपली तर त्याच्यामुळे वाईट दिवस, अडचणी, संकट, त्रास आपल्याला नक्कीच ते कर्म आपलं भोगल्याशिवाय संपत नाही.
म्हणून अगदी कोणत्याही देवासाठी किंवा मग आपल्या गुरूंसाठी जर आपल्या मनामध्ये काही भीती असेल तर ती पूर्णपणे आपल्याला 100% काढून टाकायची आहे. आणि खऱ्या भक्तिभावाने शुद्ध अंतःकरणाने जी काही कोणती सेवा आहे जी आपण करत आलेलो आहोत, जी कोणती सेवा आपण आतापर्यंत करत आहोत किंवा कोणती इच्छा आहे तुमची कोणती सेवा करण्याची, ती सेवा अगदी भक्तीने अगदी मनापासून करा. बघा, आपण एखाद्या देवी देवताचे पूजन करत असतो तर हे सर्व काही एक आपल्या पूर्ण विश्वासावरती असतं. मानलं तर दगडामध्ये देखील देव दिसतो आणि नाही मानलं तर आपल्याला मंदिरामध्ये जरी देवाची मूर्ती आहे तर त्या ठिकाणी तरी आपल्याला पाषाणच दिसेल. म्हणून हा सर्व खेळ जो काही आहे तो श्रद्धा आणि विश्वासाचा आहे. म्हणून आपण जी काही सेवा करणार, जे काही कोणत्याही देवी देवताचं पूजन करणार, मग तुमची कुठलीही इष्ट देवता असेल, आराध्य देवता असेल, स्वामी महाराज असतील, तर तुम्ही नक्की त्यांना मनापासून हाक मारा, त्यांना मनापासून साद घाला. नक्कीच तुमच्या साधेला, तुमच्या हाकेला ते नक्कीच हो देणार. नक्कीच स्वामी तुमची हाक ऐकणार आणि तुमची जी काही इच्छा आहे ती नक्की 100% पूर्ण होणार. या उलट जर आपण या ठिकाणी जाऊन ही सेवा केली आहे, त्या ठिकाणी जाऊन ती सेवा केली आहे, या मठामध्ये मी हे पारायण केलेलं आहे आणि आपण आपल्या भक्तीचा गाजावाजा करत आहोत, परंतु आपण जे काही सेवा पारायण केलेले आहे ते पूर्णपणे न श्रद्धा न विश्वास ठेवता आपण केलेली आहे. भक्तिभाव त्याच्यामध्ये 1%ही नाही आहे. फक्त सेवा पूजा करायची आहे म्हणून आपण ही सेवा केलेली आहे, तर ह्या सेवेचं कोणतंही फलित फळ आपल्याला मिळणार नाही. ही पूर्ण जी सेवा आहे ती पूर्णपणे व्यर्थ ठरणारी असेल. म्हणजे काय, तर बिना भावाची सेवा आपण जर केली तर त्याचे फळ आपल्याला कधीच मिळणार नाही. या उलट जेव्हा आपण स्वामींना अगदी मनापासून, अगदी भक्तिभावाने, अगदी आपल्या बेंबीच्या देठापासून जेव्हा स्वामींना आपल्या नामस्मरणामध्ये आणणार, आपल्या मुखामध्ये त्यांचं नाव घेणार, तेव्हा स्वामी नक्की आपल्यावरती प्रसन्न होतात. बघा, यंदा म्हणजे 2025 मध्ये गुरुपौर्णिमा आलेली आहे, ती म्हणजे 10 जुलैच्या दिवशी. आता गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या सर्वस्व हा दिवस असतो, आपल्या गुरूंसाठी असतो. आता गुरु हे आपण आपल्या इष्टदेवांना म्हणजे आपल्या आराध्य देवांना देखील आपले गुरु मानतो किंवा मग आपले स्वामी आहेत ते देखील आपले गुरुप्रमाणे आपले गुरुच आहेत. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरूंसाठी काही ना काहीतरी सेवा, फुल नाही फुलाची पाकळी तरी आपल्याकडून आपल्या गुरूंच्या चरणी समर्पित करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. आणि ही सेवा केल्यामुळे नक्कीच तुमचे जे काही काम अजूनपर्यंत झालेले नाही, तुमची कुठली इच्छा अपूर्ण राहिलेली आहे, ती इच्छा देखील तुम्ही ही सेवा केल्याने तुम्हाला तुमची इच्छेचे फळ नक्की मिळेल, तुमची इच्छा आहे ती पूर्ण होईल.
आता आपण जी सेवा करणार आहोत, ही सेवा करण्याच्या अगोदर आपण आपल्या मनातील पूर्ण जी काही भीती आहे ती पूर्णपणे काढून टाकायची आहे, कारण की न घाबरता आपल्याला ही पूर्ण सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही नियमांचे बंधन नाही, कुठलेही नियम आपल्याला पाळायचे नाही आहेत. म्हणून मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपल्याला करायची आहे, ही सेवा आपण कोणत्या प्रकारे कशी करायची आहे आणि ही सेवा प्रत्येक म्हणजे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने केली तरी अतिउत्तम ठरणारी आहे. त्याचबरोबर महिला, स्त्री, पुरुष, अगदी लहान मुलं, वयस्कर, वयोवृद्ध, तरुण, तरुणी, अगदी कुणीही ही सेवा नक्कीच करू शकता. तर आपल्याला कोणत्या प्रकारची सेवा कशी करायची आहे हे जाणून घ्यायचे आहे, तर नक्कीच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका.
पण जर नवीन असाल आपल्या या चॅनलवर,
प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आता आपण जी काही सेवा करणार आहोत ह्याच्यासाठी आपल्याला हेच नियम पाळायचे आहेत का, हे नियम पाळू का, तर असं काहीही मनामध्ये आणायचे नाही आहे. जी काही आहे सेवा आपल्याला करायची ती अगदी शुद्ध मनाने, आपल्या पूर्ण स्वच्छ मनाने, अगदी भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वास ठेवून आपल्याला ह्या ठिकाणी ह्या सेवा करायची आहे. आणि आपल्या सेवेवरती प्रसन्न होऊन स्वामी आपल्याला आपल्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच देतील. त्याचबरोबर जर आपल्याला आपली इच्छा जर पूर्ण नाही झाली तर त्या ठिकाणी नक्की आपण हे समजायचे आहे की ते आपण जे स्वामींना मागत आहोत ते आपल्याला योग्य नाही, आपल्या योग्यतेसाठी ते नाही आहे. म्हणून स्वामी आपल्याला ह्याच्यापेक्षाही छान उत्तम असं काहीतरी नक्कीच देणार आहे. म्हणून सेवा करत असताना कोणीही निराश वगैरे अजिबात व्हायचे नाही आहे, होता कामा नये. बघा, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी माऊली आपल्या पदरात टाकत असतात, आपल्याला ते देत असतात. आपण स्वामींना मागतोय मागतोय, आपली जी काही इच्छा आहे ती मागतोय, परंतु जर आपली चुकीची इच्छा असेल किंवा मग ते आपल्याला अनुरूप असं काहीही नसेल तर स्वामी महाराज आपल्याला नाही देणार. कारण स्वामी महाराज पुढचे पाहतात, पुढचं फ्युचर स्वामी महाराजांना आपलं माहीत आहे. आपल्याला जर फ्युचरमध्ये भविष्य काळामध्ये जाऊन आपल्या इच्छेचं काही बरं वाईट म्हणजे आपल्याबरोबर त्याचा दुष्परिणाम झाले, आपल्याला ते चांगलं नाही ठरलं तर हे देखील स्वामी महाराजांना नक्की आवडणार नाही. म्हणून स्वामी महाराज अगदी आपल्यासाठी जे योग्य आहे आणि आपण ज्याच्यामध्ये आनंद राहणार आहोत, त्याच्यासाठी आपण सुखाचं जीवन जगणार आहोत, तेच महाराज आपल्या पदरामध्ये नक्की देणार आहेत. आपण सेवा करून देखील आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर नक्कीच आपल्याला ह्या ठिकाणी हा विश्वास ठेवायचा आहे की मी जी काही इच्छा केली आहे स्वामींपुढे ती माझ्या भल्यासाठी नाही आहे, म्हणून स्वामी महाराजांनी मला ते दिले नाही, परंतु ह्याच्यापेक्षा
उत्तम काहीतरी.
केलेलं आहे. हा विश्वास अगदी 100% आपण स्वामींवरती ठेवायचा आहे आणि स्वामींची सेवा आपण करतच राहायचे आहे. बघा, जेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर होते ना, तेव्हा आपल्याला आपले दोन्ही हाताची ओंजळ देखील कमी पडेल इतकं स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. आणि हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला नक्कीच आलेलाच आहे. फक्त आपण जी काही स्वामी सेवा करत आहोत त्या सेवेमध्ये आपल्याला संयम ठेवणे हे अगदी गरजेचे आहे. आता गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला ही सेवा करायची आहे, तर ती ही सेवा आपल्याला 21 दिवसांची करायची आहे. 21 दिवसांची सेवा म्हटलं तर आपल्याला अगदी 20 जून पासून आपल्याला ही सुरू करायची आहे. 20 जूनला तुम्हाला जर ही सेवा करणे शक्य नसेल तर ही सेवा तुम्ही अगदी 11 दिवसांची केली तरी देखील चालेल. आता ही सेवा करत असताना महिला स्त्रिया आहेत त्यांना त्यांचा मासिक धर्म आला तर ह्या सेवेमध्ये तुम्ही 4 दिवस गॅप घ्यायचा आहे, स्किप करायची आहे. आणि जर तुमचं म्हणजे बघा गुरुपौर्णिमापर्यंत 21 दिवस नाही झाला तरी देखील काही हरकत नाही. गुरुपौर्णिमा आपण नक्की साजरी करायची आहे, परंतु तुमचे जे मासिक धर्माचे 4 दिवस जे स्किप केलेले होते, स्किप झालेले होते, ते 4 दिवस आपण पौर्णिमेच्या नंतर आपण ऍड करायचे आहे. पौर्णिमेच्या नंतर 4 दिवस आपण आपली एक्स्ट्रा सेवा वाढवायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला कोणताही दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागणार नाही. स्वामी महाराज आपल्यावरती निराश होणार नाही, असं काहीही मनामध्ये आणायचं नाही. फक्त जी काही सेवा आहे ती फक्त भक्तीने, भावाने, आपल्याला छान शुद्ध अंतःकरणाने, मनाने, विश्वासाने करायची आहे. आपल्याला सेवा करायची आहे तर ती सेवा म्हणजे आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. आता कोणाला शक्य असेल की एका दिवसाला आपण एक पारायण करू शकतो, म्हणजे 21 दिवसांमध्ये 21 पारायण त्यांचे पूर्ण होतील. परंतु आपल्याला जर शक्य नाही, आपण ऑफिसला जातोय, वर्किंग आहोत, आपल्या घरात लहान मुलं आहेत किंवा काही मेडिकल इश्यू आहेत किंवा कोणतंही कारण असेल तर आपल्याला एका दिवसाला एका बैठकीमध्ये पूर्ण 21 अध्याय वाचणे शक्य नाही आहेत. तर एक पारायण आपल्याकडून होणार नाही तर अगदी तुम्ही म्हणजे बघा प्रत्येक दिवसाला 3-3 अध्याय वाचले तरी देखील एका आठवड्यामध्ये म्हणजे एका सप्ताहामध्ये आपला एक पारायण हा पूर्ण होईल. म्हणजे 21 दिवसामध्ये 7 7 7 असे 3 आपल्याला पारायण आपली एका एका आठवड्यात 3 आठवड्यामध्ये 3 पारायण पूर्ण होतील. किंवा मग तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही फक्त प्रत्येक दिवसाला अगदी 7 अध्याय तुम्हाला वाचणे शक्य असेल तर 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. अशा प्रकारे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत तुमच्या म्हणजे तुमच्या आवडीनुसार किंवा मग तुमच्या सवडीनुसार, म्हणजे तुमच्या वेळेचं, म्हणजे आपल्याला आपल्या वेळेनुसार आपली ही सेवा करायची आहे. परंतु सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही. फक्त महिलांना मासिक धर्म आला असेल किंवा त्या 21 दिवसाच्या काळामध्ये त्यांना मासिक धर्म त्यांची डेट वगैरे असेल तर त्यांनी 4 दिवस स्किप करायचे आहेत. किंवा आपल्याला जर सुतक लागलं असेल, विटाळ लागलं असेल तर आपण ही सेवा करू शकत नाही. आपलं सुतक विटाळ संपल्यानंतर मग परत आपण 21 दिवसांची ही सेवा नक्कीच सुरू करू शकतो. अगदी त्यावेळेस देखील मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही, भीती आणायची नाही, कारण ही गुरुपौर्णिमेपर्यंतची आपल्याला सेवा करायची होती आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर आपण कशासाठी करायचे, तर असं अजिबात मनामध्ये आणायचं नाही. गुरु हे आपले, आपण आपल्या श्वासामध्ये, आपला श्वास, आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आपण आपल्या गुरूंना जपणार आहोत, आपण त्यांना सेवेमध्ये पूजणार आहोत. मग आपण गुरुपौर्णिमा झाल्याच्या नंतर देखील ही 21 दिवसांची सेवा आपल्या गुरूंच्या चरणी नक्की समर्पित करू शकतो. आता प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे स्वामी चरित्र सारामृत आहे. या ग्रंथामध्ये, या पोथीमध्ये एकूण 21 अध्याय आहेत. मग तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही तसं पारायण तुम्ही नक्की करायचे आहे. स्वामींची आपल्याला दुसरी सेवा करायची आहे तर ती म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. अगदी आपल्याला दररोज न चुकता आपल्याला 11 माळी आपल्याला हा जप करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मनात येईल की एक माळ किंवा 3 माळ केलं तर चालेल का, तर नाही, अजिबात नाही. आपल्याला फक्त 21 दिवसांची ही सेवा करायची आहे. तर अगदी सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कधीही ही सेवा करू शकतो. अगदी आपल्याला जसं वेळ मिळेल तसं आपल्याला ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसून तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र केला तर अतिउत्तम ठरेल. तुम्हाला देवघरासमोर बसून शक्य नसेल तर घरामध्ये कुठेही तुम्ही बसू शकता. फक्त अंथरूण पांघरून सोडून तुम्हाला कोणतेही एक स्वच्छ असं आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती बसायचे आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचे आहे. 11 माळी म्हणजे 11 माळीच आपल्याला हा मंत्र जपायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत आहे हे देखील आपण दिवसभरातून सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत, रात्री झोपेपर्यंत आपण कधीही करू शकतो. त्याच्यासाठी देखील हाच नियम आहे. फक्त आपण देवघरासमोर बसून केले तर अतिउत्तम आहे, किंवा मग देवघरासमोर बसून करणे शक्य नसेल तर घरामध्ये कोणत्याही ठिकाणी बसा. फक्त बाथरूम म्हणजे बाथरूमची जी जागा असेल त्या ठिकाणी आपल्याला ह्या बसायचे नाही आहे आणि अंथरूण पांघरून आपलं ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला बसायचे नाही. एक स्वच्छ आसन घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती बसून आपली ही सेवा करायची आहे. आपल्याला तिसरी स्वामींची सेवा करायची आहे तर ते म्हणजे आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणण्याऐवजी आपल्याला तारक मंत्राची सेवा 21 दिवस करायची आहे. अगदी 3 वेळेस म्हटलं तरी देखील चालेल किंवा 11 वेळे म्हटलं तरी अतिउत्तम ठरणारे असेल. आपल्याला तारक मंत्र म्हणताना आपल्या देवघरासमोर बसायचे आहे, स्वामींसमोर बसायचे आहे, आसन घेऊन बसायचं आहे. एखादं पेलाभर म्हणजे पेला किंवा ग्लास, इथं कोणत्याही धातूचा पेला ग्लास तुम्ही घेऊ शकता, फक्त प्लास्टिकचा ग्लास वगैरे घ्यायचा नाही आहे. पाणी भरून पेल्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि तारक मंत्र म्हणताना आपला उजवा हात आपल्या त्या पेल्यावरती ठेवायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि तारक मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. आणि तारक मंत्र पठण करून झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते अगदी अमृततुल्य पाणी होऊन जाते.
पूर्ण जे आपण तारक मंत्र म्हटलेलं आहे त्याची पूर्ण जी ऊर्जा आहे, ती शक्ती आहे त्या तारक मंत्राची, ते पूर्ण त्या पाण्यामध्ये ऑब्झर्व होते आणि हे अमृततुल्य असे पाणी आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील किंवा घरामध्ये कुठली व्यक्ती आजारी असेल, लहान मूल, वयस्कर कोणीही आजारी वगैरे असेल, कोणाला व्यसन वगैरे कोणत्याही गोष्टीचं असेल तर अशा व्यक्तींना नक्कीच आपण हे अमृततुल्य असे पाणी, तारक मंत्राचे पाणी आपण त्यांना प्यायला देऊ शकतो. अगदी ते तीर्थ झालेलं आहे, ते तीर्थ आपण त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर थोडेसे पाणी आपल्या घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, फक्त बाथरूमची जागा सोडून प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला हे तीर्थ शिंपडायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होऊ लागतील आणि जी काही निगेटिव्हिटी असेल ती पूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराचे वातावरण देखील अगदी छान सकारात्मक आनंदाचे होईल. तर आपल्याला अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत ह्याचं पारायण करायचं आहे, 11 माळी जप करायचा आहे, 3 वेळा किंवा 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ह्या तिन्ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी अशा वेगवेगळ्या केल्या तरी देखील चालेल किंवा एकाच बैठकीमध्ये बसून तुम्ही एकाच वेळेला ह्या तिन्ही सेवा करू शकता किंवा मग तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हे 21 अध्यायी पोथी आहे, ग्रंथ आहे, त्यातल्या फक्त एक अध्याय दररोज वाचला 21 दिवस म्हणजे एक पारायण तुमचं 21 दिवसामध्ये पूर्ण होईल. अशा प्रकारे सेवा केली तरी देखील चालेल. फक्त सेवा करताना पूर्ण सेवा ही निष्ठेने करा, श्रद्धेने विश्वास ठेवून करा. फक्त आपल्याला सेवा करताना एक नियम हा पाळायचा आहे, तो म्हणजे आपल्याला मांसाहार, नॉनव्हेज वर्ज्य करायचा आहे. 21 दिवस मांसाहार आपल्याला घ्यायचा नाही आहे. त्याचबरोबर मद्यपान देखील जर तुम्ही करत असाल तर तुम्ही मद्यपान देखील ह्या 21 दिवसामध्ये स्किप करा आणि ह्या 21 दिवसांच्या स्वामी सेवेचा अनुभव तुम्ही स्वतः नक्की घ्याल. स्वामी नक्की तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमचे जे काही अडीअडचण आहे, प्रॉब्लेम आहे, ते नक्की तुम्ही त्याच्यामधून मार्ग काढाल. ते नक्की आपल्या आयुष्यातून पूर्णपणे नष्ट होतील आणि स्वामी महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती नक्की होईल. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमापर्यंत आपल्या ह्या सेवा करायच्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा मग आपल्या नजीकच कुठे जर आपल्या भगवान दत्तांचं, दत्तगुरूंचं मंदिर असेल त्या ठिकाणी जायचं आहे, त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. एक आपल्याला नारळ, खडीसाखर आणि पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेची सेवा करायची आहे. आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी माझ्याकडून नक्की देण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.